त्या मेळाव्यामध्ये दिलीप पाटील काय बोलले? त्या अमोल कोल्याला म्हणले, कोला, त्याला म्हणले, कोल्या मी कुठला आहे? जेनं माझ्या गावात तुझ्या समोर सदाभाऊच्या आईला घोडा लागला म्हणला त्या गावातला मी आहे. अरे ही तुमची संस्कृती. अरे सदाभाऊच्या आईला घोडा लावायला तुम्ही याल त्यावेळी माझ्या बापानं बारा बैलाचा नांगराचा फाळ काढून ठेवलाय. जयंत पाटलाच्या गुंडाने मारलं. अरे त्यावेळी तुम्हाला वाईट नाही वाटलं? त्यावेळी संस्कृती नव्हती. आणि दादा दुसऱ्या दिवशी संपूर्ण जिल्हा रस्त्यावरती आला, सगळं भाजप रस्त्यावरती आलं, संभाजी सगळी रस्त्यावरती आली, सांगली जिल्हा बंद पडला. दादा माझी आई त्यावेळी पेठ नाक्याला वीस पंचवीस बायका घेऊन रस्त्यावरती हायवेला उभा राहिली ती. मला प्रचंड मारलं. तर माझ्या आईनं तीन तास जयंत पाटलांना सांगतो, अरे दरबारात माणसं कसली ठेवली ती तुम्ही? तीन तास माझ्या आईनं रस्ता रोको केला. ज्यावेळी आईला पोलीस उठवायला गेले त्यावेळी आईनं सांगितलं, काळजाचा तुकडा इथं येत नाही तोपर्यंत मी उठत नाही. माझ्या आईनं डोक्यावर डांबरीवर डोका आपटला, माझी आई रक्ताबोंबाळ झाली. तीन तासानं दादा पोलिसांनी मला तिथं नेलं. मी आंदोलनात होतो त्यावेळी दादा माझी आई उठून मला मिठी नाही मारली. माझ्या आईनं बापाच्या फडक्यात बांधून आणलेली भाकर सोडली आणि सदाभाऊच्या मुखात तो भाकरीचा तुकडा घातला. आणि पत्रकाराने विचारलं की आई तुमच्या लेकराला मारलंय, तुमचं मत काय? त्यावेळी माझ्या आईनं दादा एवढं चांगलं उत्तर दिलं, माझ्या लेकराला कुणी मारलं त्याला मला शिव्या शाप द्यायचा नाही. माझ्या लेकरानं या काळ्या आईच्या उदरात रक्ताचं दोन थेंब सांडलं, माझं मन आबाळा एवढं मोठं झालंय, हिमालय एवढं मोठं झालं.
अरे अशा आईच्या पोटी आम्ही जन्माला आलो आणि तुम्ही बाहेर सभेत तुमच्या खासदारासमोर आई बहिणींना शिव्या देता. तुम्हाला वाटतं सदाभाऊ हा शेतकऱ्याचा पोरगा आहे, गावगाड्यातला पोरगा आहे, रयतेचा पोरगा आहे. पण मी यांना सांगतो, अरे आम्ही फाटकी माणसं आहे, जरूर फाटके आहे, पण स्वाभिमानी आहे, म्हणून आम्ही लढतो. याद राखा, तुम्ही जर आमच्या वाटेला गेला तर आम्ही तुमचं वाड उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा. माझ्या आरोप करता का? अरे मला तुमचं सगळं माहित आहे, पण मी बोलणार नाही. मला बोलायच्या वेळी माझ्याकडे पोतं भरून आहे, मी तुमच्याबरोबरच होतो की, त्यामुळे मला माहित आहे, योग्य वेळी काढू. दादा, त्या माणसावरती पन्नास कोटीचा दावा दाखल केला, पन्नास कोटी. अरे त्याच्या किडण्या ऐकल्या तरी एवढा पैसा येणार नाहीत, पन्नास कोटीचा. आणि म्हणून दादा या बँकेची चौकशी झाली पाहिजे. दुसरं दादा, ह्यो रा मी खरं सांगतो तुम्हाला दादा, हे गडी लय भारी आहेत. आपली सभा झाली की तुम्हाला येऊन भेटणार चोरून, नाही यांचा डावच असतो, तुम्हाला भेटणार, दादा तुमच्यासारखा माणूस नाही आहे का? हा दादा तुम्ही प्रचंड अभ्यासू आहे, दादा तुमच्यामुळं लई विकास होतो या. हे खरं नसतंय दादा. मी मंत्री असताना बी अशीच करायला यायची, तर पुन्हा पळाली. राष्ट्रवादी ही पक्ष नाही दादा, ही टोळी आहे, टोळी लुटारूंची. राष्ट्रवादी हा पक्ष नाही, राष्ट्रवादी ही गुंडांची टोळी आहे, हा पक्ष नाही. व्यासपीठावर म्हणले तो सध्या माझं नाव घेत नाही, उगाच मंत्री झालो, उगाच आमदार झालो, बारामतीला पाणी पाजून आलो या. आता ह्याचं नाव दादा मी कशाला घेऊ? पावटं खाऊन वास याला मला काय गरज पडली आता? आणि म्हणून मी दादा म्हणलो, गोपीचंद बोलले, मी म्हणलो नाही बोलायला पाहिजे होतं, आदर करायला पाहिजे होता. सत्यजित भाऊ मी चांगलं बोललो, चांगलं बोललो मी, मला घोडा लावला. मग रात्री गोपीचंद बोललं, भारी वाटलं.